नागपूर शहरातील मोटरसायकल आणि कॉपर वायर चोरीचा गुन्ह्याचा पर्दाफाश. सोनेगाव पोलिसांनी प्रभावी कारवाई करत आरोपीस गजाआड केले आहे. पाहूया संपूर्ण वृत्त. नागपूर शहरात वाहन चोरी आणि धातू चोरीचे प्रमाण वाढत असताना सोनेगाव पोलिसांनी तातडीने कारवाई करून चोरीच्या प्रकरणाचा पर्दाफाश केलाय. नागपूर येथे राहणारा सव्वीस वर्षीय आरोपी नीरज प्रभाकर उईके याच्याकडून होंडा ॲक्टिवा आणि जळालेल्या अवस्थेतील तांब्याची वायर असा एकूण पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हा गुन्हा नागपूर शहरासह वर्धा जिल्ह्यातील चोरीच्या घटनांशी संबंधित असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.
अ, नमस्कार, मी पी आय नितीन मगर, सोनेगाव. अ, काल अ, आमच्या इथे एक चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. त्या अगोदर सचिन दिवाकर मेहर, अ, वय पंचेचाळीस वर्ष, यांचं घराचे बांधकाम चालू आहे जयप्रकाश नगरमध्ये. तर अ, तिथून अ, बांधकामासाठी त्यांनी जी केबल टाकलेली होती, जवळजवळ एक लाखापर्यंतची तिची किंमत होती, तर ती चोरी झाल्याबाबत त्यांनी तक्रार दिली होती. तर अ, सोनेगाव पोलीस टीमने ती तक्रार दाखल झाल्यानंतर काही वेळातच, म्हणजे जवळजवळ सहा तासाच्या आत ही चोरी उघडकीस आणली होती. यातील आरोपी जो आहे, ज्याचं नाव आहे निलेश प्रभाकर उईके, अ, त्यास अ, संशयावरून अटक करण्यात आली, कारण यापूर्वी त्याच्यावर बरेच गुन्हे दाखल आहेत केबल चोरी संबंधाने, तसेच इतर सोळा गुन्हेही त्यावर दाखल आहेत. गाडी चोर वगैरे, एक गा- चोरलेली गाडी वर्धातील ती देखील आपण जप्त केलेली आहे आणि अ, मुद्देमाल देखील अ, जो चोरीस गेलेला होता केबल, ती हस्तगत केलेली आहे.
नागपूर पोलिसांची वेगवान कारवाई आणि तपास पथकाचे कौतुक होत आहे.